रुको जरा, सबर करो. रुको जरा, सबर करो.
हा यूट्यूब फॅमिली, सर्वांना नमस्कार. sayali collection या माझ्या चॅनलतर्फे सर्वांना नमस्कार. तर आज मी दुकानामध्ये जरा उशिरा जाणार आहे, तर मी त्याच्यापूर्वी तुम्हाला सांगणार आहे. तर आपले 4K subscriber, above 4K subscriber already झालेले आहेत. तर या 4K इथपर्यंत नेण्यासाठी आणि सपोर्ट करण्यासाठी तुम्हा सर्व सबस्क्रायबर्सचे सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर मी आज जरा उशिरा जाणार आहे दुकानामध्ये. तर हे बघा, ही मोगऱ्याची फुलं आहेत. हे बघा, ही फुललेली फुलं आहेत मोगऱ्याची आणि या फुलांचे काही गजरा होऊ शकत नाही, कारण मोगऱ्याच्या फुललेल्या फुलांचा गजरा नाही करता येत आणि करायचाच नसतो. फुललेली फुलं मोगऱ्याची ही देवालाच अर्पण करायची असतात. देवघरामध्ये ह्याचा स्थान आहे. तर गजरे करायचे तर मोगऱ्याच्या कळ्यांचे. आपण बघतो की मुंबईच्या ठिकाणी वगैरे जास्तीत जास्त मोगऱ्याच्या कळ्यांचे गजरे केले जातात आणि मला सुद्धा स्वतः गजरा म्हणजे कोणत्याही प्रकारचे अबोलीच्या फुलांचे, तगरीच्या फुलांचे किंवा मोगऱ्याच्या कळ्यांचे, अजून वेगवेगळ्या सायलीची फुलं, तर अशा प्रकारे गजरे मला सुद्धा छान छान करता येतात, वेण्या सुद्धा करता येतात आणि मला खूप आवडतं गजरे आणि वेण्या करायला. पण या फुलांचे मी काही गजरे करू शकत नाही, कारण ही फुललेली फुलं आहेत आणि मोगऱ्याच्या फुललेल्या फुलांचे फक्त गजरे नाही करतायत. आपण केले तर होईल, पण एवढे काही छान नाही दिसत. मोगऱ्याच्या कळ्यांचेच गजरे करतात. तर कुठेतरी ड्रिलचं मशीनचं काम चालू आहे, तुम्हाला आवाज येत असेल. तर मी तुम्हाला एक दिवस मोगऱ्याच्या कळ्यांचा गजरा नक्कीच करून दाखवणार, आपला व्हिडिओ येईल. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे कुकर, स्टील इडली कुकर. स्टीलमध्ये माझा पहिला कुकर होता, तो ॲल्युमिनियमचा होता, तो मी दिला आणि हा कुकर घेतला आहे. हे इडली पात्र आहे, खालचं भांड हे, ज्याच्यामध्ये आपण पाणी ठेवून त्याच्यामध्ये आपण इडलीचे स्टँड वगैरे आतमध्ये ठेवू शकतो. आणि हे ॲक्च्युली 3 in 1 आहे. पूर्ण छानपैकी जाड आहे मस्तपैकी आणि वजन सुद्धा आहे, म्हणजे स्टील हे पातळ नाही आहे, खूप छान आहे. तुम्हाला मी याचा रेट सुद्धा सांगणार आहे. 3 in 1 आहे म्हणजे त्याच्यामध्ये इडली सुद्धा होते, ढोकळा सुद्धा होतो आणि तिसरी गोष्ट म्हणजे मोदक किंवा वड्या वाफवायचं सुद्धा एक पात्र आहे. तर अशा प्रकारे 3 in 1 आहे. तर हे त्याचं म्हणजे हे त्याचं खालचं पात्र, इडली पात्र.
खूप छान आहे. तर मी तुम्हाला रेट सकट सांगणार आहे. मला तुम्ही सांगा की रेट तुम्हाला म्हणजे मला कसा बरोबर योग्य पडला की नाही ते सांगा. तर हे त्याचं लीड आहे, झाकण. ओके, तर आतमधली भांडी वेगवेगळी आहेत, ती मी तुम्हाला दाखवणार आहे. हे इडलीचे आहेत दोन भांडी स्टँड, इडलीचे स्टँड आहेत. 7 इडल्या एकामध्ये, म्हणजे एका वेळेला आपल्याला 14 इडल्या आरामात होतात. तर एका बाजूला बघा ह्याला 3 असे कान आहेत. तर हे खालचं खालती ठेवायचं आहे पात्र आणि हे वरचं भांड आहे, याला 2च आहेत कान. ओके, तर बहुतेकांना इडली पात्र तर माहितीच असतं ऍक्च्युली, पण मी आज नवीन घेतलेला आहे. हे पहिला माझा ॲल्युमिनियमचा स्टँड होता आणि तो मी देऊन हात घेतलेला आहे. मला ते छानपैकी हे इडली करताना. ओके, 14 इडल्या एका वेळेस होतात मस्तपैकी. हे लीड आहे असं. लीड सुद्धा खूप म्हणजे भांड ऍक्च्युली सगळीच भांडी याची खूप जाड आहेत, छान आहेत क्वालिटीने आणि स्टेनलेस स्टीलमध्ये आहे. तर दुसरी भांडी त्याची दाखवते मी. मला व्हिडिओमध्ये स्किप करायचा नाही आहे, पूर्ण चालूच ठेवायचं आहे. हे बघा, हे ढोकळा पात्र आहे, ढोकळा पात्र, आणि ते सुद्धा खूप जाड आहे, छान आहे. स्टील जरा जाड क्वालिटीमध्ये आहे हे. त्याच्यानंतर हे आहे आपलं वड्या किंवा मोदक वाफवण्यासाठी. हे बघा, स्टील ह्याला होल आहे. ओके, तर हे वड्या किंवा मोदक वाफवण्यासाठी हे पात्र आहे, ते सुद्धा खूप छान क्वालिटीमध्ये आहे. तर हे थोडंसं काळं दिसतंय की कसं दिसतंय जरा मला सांगा तर. ओके, मला व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही आहे. आणि ते 3 प्रकारचं झालं, ढोकळा, इडली आणि मोदक आणि वडी वाफवायचं, असं 3 झालं. त्यातून सुद्धा एक चौथा आहे, इडलीचंच आहे, पण हे छोटे छोटे इडली आहेत बघा.
ह्या मोठ्या इडल्या आहेत आणि ह्या छोट्या छोट्या इडल्या आहेत. मुलांना आवडतं असं काहीतरी छोटं छोटं, छोट्या इडल्या खायला मुलांना आवडतात. तर एकूण बघा ह्या आहेत 2, 3, 5, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19. 19 इडल्या आहेत. 19 इडल्या होऊन जातील याच्यामध्ये एकाच वेळेला. ओके, छोट्या छोट्या इडल्या होतील पण छान वाटते, हे मुलांना फार आवडतं. तर असं ॲक्च्युली 3 इन 1 आहे, पण हे इडलीचं, छोट्या इडलीचं एक्स्ट्रा आलेलं आहे. तर मी तुम्हाला रेटसुद्धा सांगेल, मला पडलेली किंमतसुद्धा सांगेल. तर खूप छान आहे हे. आणि हे बघा, याच्यावर ऑलरेडी दिलेला आहे हे अशा प्रकारे. खूप छान आहे हे आणि क्वालिटी सुद्धा खूप चांगली आहे. तर मला हे फक्त आणि फक्त म्हणजे 1050 एवढ्या रेटमध्ये मला हे भांडं पडलेलं आहे. म्हणजे 3 इन 1 इडली कुकर असं मला 1050 मध्ये हे सर्व पडलेलं आहे. तर तुम्ही मला कमेंट्स नक्की करा की एवढं सगळं हे मला 1050 मध्ये स्वस्त पडलंय की महाग पडलंय, नक्की कमेंट्स करा. ओके, आणि जाड क्वालिटीमध्ये आहे. तर मला नक्की कमेंट्स करून सांगा की मला हे इडलीचं 3 इन 1 जे काही भांडं मी घेतलेलं आहे, कुकर घेतलेला आहे, तो मला 1050ला स्वस्त पडला की महाग. आणि आपला छोटासाच व्लॉग मी केलेला आहे आता. तर आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आपले सतत व्लॉग, छोटे छोटे मिनी व्लॉग आपले होत जातील. तर पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र.